बेल्हे जुन्नर रस्त्याला अनेक ठिकाणी खड्डे पडले. त्या ठिकाणून वाहन चालकांना ये जा करताना त्रास तर होतोयच, परंतु प्रामुख्याने भोरवाडीजवळ जे मोरीचं काम चालू आहे त्या ठिकाणी सुद्धा रस्ता व्यवस्थित न केल्यामुळे लोकांना त्रास होतोय. ठेकेदाराच्या हलगर्जीपणामुळे रस्त्याने ये जा करणाऱ्या लोकांना पाण्याच्या डबक्यामधून आपली वाहनं चालवावी लागतात आणि त्यामुळे ह्या चिखलातून गाडी गेल्यावर बाजूने ये जा करणाऱ्या व्यक्तीच्या किंवा वाहनाच्या अंगावर चिखल उडतो, त्याचा मनस्ताप होतोय. संबंधित दखल घेईल अशीच अपेक्षा.